India is not for beginners असं जरी आता आता म्हणत असले तरी फार पूर्वीपासूनच आपल्याकडे अशा अशा घटना घडत आहेत की तेव्हापासूनच भारतात जसे महान लोक आहेत तशी आपल्याकडे नमुन्यांची सुद्धा कमी नाहीये. आणि आज आपण जाणून घेणार आहोत सगळ्यात हुशार आणि शातीर अशा चोराबद्दल. हो, बरोबर ऐकलं तुम्ही. आज आपण जाणून घेणार आहोत Mr. Natwarlal आणि इंडियन चार्ल्स शोभराज या नावाने प्रसिद्ध असणाऱ्या धनीराम मित्तल आणि त्याच्या अजब गजब कारनाम्याबद्दल. पिते दूध डोळे मिटूनी जात मांजराची, मनी चोरट्याच्या कारे भीती चांदण्याची, असं म्हणत जरी असले तरी प्राईम संवाद मध्ये जाणून घेऊया कशाचीच भीती न बाळगणाऱ्या धनीराम मित्तल बद्दल. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. धनीराम मित्तल याचा जन्म हरियाणामधील भिवानी येथे 1939 मध्ये झाला होता. त्याचं संपूर्ण कुटुंब हे अगदी सुशिक्षित होतं आणि त्याने सुद्धा रोहतकच्या कॉलेजमध्ये त्याचं पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. आणि त्या काळच्या तरुणांसारखं त्याला सुद्धा शोध होता तो सरकारी नोकरीचा, पण सरकारी सोडा त्याला साधी नोकरी सुद्धा लागतच नव्हती. आणि अशातच तो एकदा लायसन्स काढण्यासाठी RTO मध्ये गेला आणि त्याच्या लक्षात आलं की एवढ्या मोठ्या रांगेत उभं राहून सुद्धा लोक धक्के खातायत, पण तेच काम इथे ऑफिस बाहेर असणारे दलाल अगदी लवकर करून देतात. आणि त्यामुळेच त्यानेही विचार केला, आता सरकारी नोकरी तर मिळणार नाही तर आपण हेच करूया. आणि म्हणूनच तिथल्या एक दोन दलालांशी मैत्री करून धनीराम सुद्धा तिथे दलाल बनला आणि लोकांना लायसन्स काढायला मदत करू लागला. हे करताना त्याला खोटी कागदपत्र कशी काढतात हेही कळलं आणि तब्बल 4 वर्ष त्याने तिथं दलाल म्हणून काम केलं. पण जसं 4 वर्ष झाले तसं त्याला तिथल्या कामाचा कंटाळा येऊ लागला आणि तेव्हा त्याला पेपरमध्ये रेल्वे भरतीची जाहिरात दिसली. आता तिथं नोकरी मिळवण्यासाठी धनीरामने त्याचे सगळे खोटे कागदपत्र काढले आणि त्या कागदपत्रांच्या जोरावर त्याला तिथे नोकरी मिळाली सुद्धा. 1968 ते 1974 त्याने हे 6 वर्ष एका ठिकाणी स्टेशन मास्तर म्हणून काम केलं. पण पुढे तिथे सुद्धा त्याचं मन रमत नव्हतं आणि यामुळेच त्याने तेही काम सोडलं. पुढे तो तिथून निघाला आणि इथे तिथे फिरताना पेपरमध्ये त्याला नवीन नवीन गाड्यांची रोज माहिती मिळायची आणि तेव्हाच त्याने कार चोरीचा धंदा सुरू केला. एका ठिकाणाहून कार चोरायची आणि दुसऱ्याला नेऊन ती विकायची. आता हेच काम तो करू लागला. अनेक वेळा तो पकडला गेला आणि जेलमध्ये सुद्धा गेला. पण आता जसं त्याला जेलमध्ये जायची सवयच झाली होती. तो जेलमधून बाहेर यायचा, पुन्हा कार चोरायचा आणि विकायचा. पण काही काळाने त्याला कार विकणं थोडं अवघड जाऊ लागलं आणि त्यामुळेच तो स्वतः त्या कारची खोटी कागदपत्र बनवून त्या कार विकू लागल्या. आता इथेही त्याचं मन लागेना. मग तो वकील बनण्यासाठी जयपूरला गेला. तिथे जाऊन त्याने LLB ची डिग्री घेतली आणि नंतर हस्ताक्षराचा कोर्स सुद्धा कंप्लीट केला. पण पुढे जाऊन त्याने असं काही केलं की कोणाचा विश्वासच बसणार नाही. धनीराम याने दिल्ली, हरियाणा, राजस्थान, चंदीगड आणि पंजाब या राज्यांमधून सुमारे 1000 पेक्षा जास्त कार चोरल्याचं सांगितलं जातं. धनीराम हा एवढा सराईत होता की दिल्ली, राजस्थान, हरियाणा आणि आसपासच्या परिसरातून तो दिवसाढवळ्या चोरी करायचा. त्याशिवाय धनीराम याच्या विरोधात फसवणुकीचेही 150हून अधिक गुन्हे दाखल आहेत.
धनीराम याने वकिलाची पदवी मिळवली. तसेच हस्तलेखनाची नक्कल करण्यात तो अगदी पटाईत होता. हे कमी की काय म्हणून त्याने बनावट कागदपत्राच्या मदतीने न्यायाधीशाची खुर्ची मिळवत तब्बल 2270 आरोपींना जामीन मिळवून दिला होता. ही घटना 1970च्या आसपासची आहे. तेव्हा धनीराम याने झज्जरच्या अतिरिक्त न्यायाधीशांविरोधात विभागीय चौकशीचं वृत्त वाचलं. त्यानंतर त्याने एक पत्र लिहून ते सीलबंद लिफाफ्यात घालून त्यावर हायकोर्टाच्या रजिस्ट्रारचा शिक्का मारला. तसंच ते चौकशी सुरू असलेल्या न्यायाधीशाला पाठवलं. न्यायाधीशांनाही हे पत्र खरं वाटलं. तसेच त्यातील आदेश मानून ते सुट्टीवर गेले. इकडे धनीराम याने पुढची चाल खेळत त्याच कोर्टामध्ये आणखीन एक पत्र पाठवलं. तसेच त्यामध्ये सुट्टीवर गेलेल्या न्यायाधीशांच्या जागी नव्या न्यायाधीशाच्या नियुक्तीच्या आदेशाची नोंद केली होती. आता हे कमी की काय म्हणून स्वतःच कोर्टात न्यायाधीश म्हणून हजर झाला. कोर्टातील कर्मचारी वर्गाने त्याला खरा न्यायाधीश मानलं. तिथे त्याने 40 दिवस धुमाकूळ घातला होता. तसंच हजारो खटल्यांची सुनवाई करताना 2270 आरोपींना जामीन सुद्धा दिला. एवढंच नाही तर स्वतः विरोधातील खटल्याची सुनवाई सुद्धा त्याने स्वतःच केली होती. तसेच स्वतःची निर्दोष मुक्तता सुद्धा त्याने करून घेतली. मात्र अधिकारी वर्गाला कुणकुण लागण्यापूर्वीच धनीराम तिथून पसार झाला होता. यानंतर तो अनेकदा अटक झाला व पुन्हा सुटला. हे सत्र असंच चालू होतं. नंतर जसं जसं त्याचं वय वाढत गेलं तसा तसं त्याचे वकील सुद्धा त्याच्या वयाची कारणं देऊ लागली. आणि अशातच वयाच्या 85व्या वर्षी धनीराम मित्तलचा एप्रिल 2024 मध्ये हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. तो स्वतःला अहिंसक चोर म्हणायचा. धनीरामचा जरी मृत्यू झाला असला तरी सुद्धा त्याच्या नावाच्या अनेक केसेस कोर्टात चालू होत्या आणि त्याचे हे कारनामे त्याला अनेकांच्या आठवणीचा भाग नक्कीच ठेवतील. तुम्हाला ह्या आगळ्या वेगळ्या शातीर चोराबद्दल माहित होतं का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.